महाराज साहेब नरेंद्र मोदी साहेबांबरोबर तुमची बैठक झाली त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत बैठक झाली मराठा आरक्षणासंदर्भात काय चर्चा हो ठीक आहे ना एक लक्षात द्या माझी त्यांच्याबरोबर दोघांबरोबर बैठक झाली खरं तर थोडस थोडस म्हणजे विचार केला पाहिजे की ज्यावेळेस मंडल आयोगाची जेव्हा स्थापना झाली एक लक्षात घ्या त्यावेळेस सरकार कोणाचं होतं पंतप्रधान त्यावेळेस कैलासवासी आदरणीय बी पी सिंग होते त्यावेळेस मंडळीची स्थापना केली मी त्यावेळेस म्हणजे पद बी सोडून घ्या पण मी दिल्लीत होतो काय कामानिमित्त गेलो होतो तर भर रस्त्यावरती मी बघितलं प्रो आणि अँटी मंडल आयुक्त आहेत जे लोक होते एकामेकाला भोक्सा बोक्सी पेटवा पेटवी करत होते हे काय चांगलं चित्र आहे त्याला जबाबदार कोण मला सांगा आज मला सांगा तुम्ही जेव्हा ना त्याच्यात इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास मग मला एक समजत नाही इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास मग कुठल्याही जाती धर्मातला असू दे ना जो आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहे त्याला तुम्ही द्या ना मदत करा ना तुम्ही, तुम्ही, तुम्ही आज त्या पदावरती आहात तुम्ही लोकप्रतिनिधी आहात मग तुमचं म्हणजे आज तुमच्याकडे जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला म्हणजे कोणाला झेड मी असेल कोण पण असेल तुम्हाला तुमच्याकडे जेव्हा तुम्ही लोक मतदान करता तेव्हा तुमच्या भावना का असतात लोकप्रतिनिधी आपण म्हणजे दूर दुर्लक्षित जे लोक असतात त्यांना हात पकडून त्यांना वर खेचण्याचं काम करायचं आज मला सांगा ना कारण नसताना एवढं मोठं हे केलं फक्त इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास ते लागू केलं बॅकवर्ड क्लास मी नेहमी सांगत होतो जात पात तर शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मानली नाही आणि ते मी सुद्धा मानत नाही पण जे म्हणतो ना आपण जाता जाता जात नाही त्याला जात म्हणतात पीपल डोंट कास्ट वॉट डे वॉट कास्ट हे तर दुर्दैव सगळ्यात मोठं म्हणजे एखादा माझ्यापेक्षा जर चांगला एखादा कोण असेल केवळ जातीच्या ह्याच्यामुळं त्याला तो आळा बसतो तो मग तिथं ह्या जातीचं मोठं प्राबळ आहे त्यामुळं नाही म्हणजे तो, तो कार्यकर्ता माझ्यापेक्षा चांगला असेल पण केवळ त्याच्यामुळं त्याला त्याला तिथं म्हणजे तिथं फॉर्म भरताना तो विचार करतो की आणि कुठेतरी थांबलं पाहिजे भविष्यकाळात तुम्ही बघा एवढं संपूर्ण आता एवढ्या वेगाने जग पुढं चाललंय आणि दररोज एवढे डेव्हलपमेंट्स होतात ते संपूर्ण जगभरात आज तुम्हाला सांगतो ना अजून एक तीन चार वर्ष जे काय असतील त्या तुम्हाला सांगतो हे संपूर्ण टिकणार नाही काय राहणार नाही मेरिटवरतीच प्रत्येकाला संपूर्ण आणि त्याकरता आर्थिकदृष्ट्या दुर्बळ जे असतील त्यांना संपूर्ण मदत ही मिळाली पाहिजे कुठल्या पद जातीतलं असेल व्हॉट्सअप मी जातपात कुठेतरी थांबलं पाहिजे त्या जातीमुळं ठराविक लोकांनी प्रत्येकाने आपल्या आपली पोळी भाजून घेतली नुकसान फायदा करून घेतलं आपापल्या जातीचा आणि पण जे संपूर्ण त्यावेळेस ते अत्यंत पोट पोटतिडकीने निवडणुकीच्या काळात सांगतात बेम्बीच्या डेटापासून असं तसं माईक भरून असं जोरात की आम्ही तळगावातल्या लोकांसाठी हे करू ते करू निवडणुका संपल्या मग तळागाळातल्या लोकांचे काय हाल होतात हे काय मला सांगायची आवश्यकता नाही पण एकंदरीत जर आपण आज देशाची परिस्थिती पाहिली तर सामान्य सामान्य माणसाचा विचार आज मोदीजींनी केला एक लक्षात घे मी नेहमी सांगतो की मी कारण नसताना कोण कोणी पण असतो ते मी कोणाची स्तुती करत नाही पण जर त्यांची त्यांनी जर काम केलं असेल त्यांची स्तुती आपण स्तुती म्हणल्या त्यांचा आदर्श घेतला पाहिजे बारीक सारी गोष्टी मला सांगा मन की बात आणि हे बाकी ते बाकीचं जे काय कोण बोलला आतापर्यंत त्यानंतर तुमचं एक बऱ्याच गोष्टी आहेत या एवढे एवढे सगळे त्यात आता वेळ पुरणार नाही एवढं बोलण्यासाठी पण कसं आहे की आजपर्यंत मी अनेक पंतप्रधान बघितले जवळ जसं आता आपण सगळे उभे आहेत ना असे एवढं क्लोज कॉर्टरपर्यंत आज सगळ्यांचं तुम्ही जरा विचार करा सगळ्यांचं सगळ्यांचा सगळे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात ते त्या लेवलला होते पण आज मला सांगायला प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सांगितले पण त्याच्यावरती अंमल त्या अंमलात किती लोकांनी आणले तुम्ही सांग ना काही विचार सांगितले तसेच सोडून दिले मग हा करल तो करेल तो करेल कोण करणार एक म्हणतो ना इंग्लिशमध्ये मनाची चॅरिटी बेगिन जा ठोम स्वतः तुम्ही जर हे केलं नाही तर तुम्ही दुसऱ्याची कधी वाट बघत बसल तर कोण करणार आपण नाही घालून देणार तर कोण घालणार घालून देणार महाराज इकॉनॉमिकल बॅकवर्डचा जो मुद्दा मांडला हा आता तुम्ही जयनगी पाटीलला समजून सांगणार का कारण ते आता मुंबईमध्ये लोकांना बोलवतात लोक एक लक्ष लोकांना एक मला म्हणजे मी आपल्याला सांगतो आज एक लक्षात ह्या लोकांचं कारणीभूत कोण त्यावेळेस मला सांगणार मला सांगा मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही आणि मला काय बोलायचं नाही पण आपण त्यावेळेस मी असतो तर मला त्यावेळेस मी तो पी पी सिंगांच्या वयाचं त्यावेळेस मी असतो तर मी माझे माझ्या पर परीने पाऊल उचल असतं तर आज ही परिस्थिती नसती पण पर ज्यावेळेस जे, जे होते सत्तेत महाराष्ट्राचे संपूर्ण त्यांच्याकडनं म्हणजे असं बघायचं पण त्यांनी करायला नव्हतं पाहिजे त्यावेळेस झालं असतं तर हा विषयच संपत होता बरं ठीक आहे नाही झालं आज काय कोर्ट कचऱ्या हे ते सगळं आज तुम्ही किती लोकांना नोकरी देऊ शकता मला सांगा किती लोकांना देईल जरंगे पाटील इथं आलं तर मी त्यांना ते सांगितलं आपण किती लोकांना नोकरी देऊ शकतो म्हणून मोदीजींना मी एकच सांग विनंती केली की केंद्राच्या सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे आता स्टेट गव्हर्मेंट देत आहे ठीक आहे पण जेवढे हे दुर्लक्षित जो हा संपूर्ण जे आज मुलं आहेत उद्या या देशाचा भविष्य काळात ह्या संपूर्ण लोकांकरता जास्तीत जास्त तुम्ही सारथी या संस्थेमध्ये तुम्ही त्यांना फंड्स द्या हे लोक शिकले पाहिजे शिक्षणान शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःच्या स्वावलंबी झाले पाहिजे इंडिपेंडेंटली त्यांनी काहीतरी हे केलं पाहिजे मेक इन इंडिया आणि हे ते सगळे मोठे झाले पाहिजे नोकऱ्या कोण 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 कोणाला कुन, कुन, देणार इनफॅक्ट ह्या लोकांनी सुद्धा तुम्हाला त्यांना संधी दिली तर ही लोक एवढे मोठे होतील की हे बाकीचे लोकांना एम्प्लॉयमेंट क्रिएट करतील असं आहे सगळं मराठा प्रश्न आहे <laughs> मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये आता जरा दुपारी निर्माण झाली असं वाटत नाही का तुम्हाला कारण वीस तारखेला दोन्ही दोन्ही समाजाच्या समाजा वतीनं समाजा आंदोलन येत आहे अशा पद्धतीनं दरंग यांच्या माध्यमातून असेल किंवा ओबीसी समाज रस्त्यावर उतरतोय काय मी मी सांगितलं ओबीसी काय मला कोणी अधिकार दिला सांगायचंय तू मागासो कोणी दिला अधिकार तू ओबीसी आहे तू <laughs> आहे <laughs> <थे>। तुस <laughs> आहे <थे। laughs> <laughs> मी मोठा आहे माझी जात मोठी कशाने ठरवणार तुम्ही एकदा ते मोजपट्टी तरी लावा एक स्टिक तरी लावा ना प्रत्येकजण परीने मोठा असतो स्वतःच्या कर्तृत्वावरती मोठे लोक मोठे लोक मोठे होत असतात छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात काय होते तेव्हा सुरुवात केली हा त्यांचं नाव आपण घेतो मग त्यावेळेस कोण घेतो होत त्यावेळेस आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण एकजुटीने राहिलं तर हा देश एकत्र राहील नाही तर देशाचे मी सांगतो तुम्हाला इन टाइम टू कम देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार प्रत्येकजण म्हणणार की हा जात उद्या प्रत्येक राज्य हे सेपरेट राज्य होऊन जाणार महाराष्ट्र वेगळा प्रत्येकजण म्हणजे किती महाराष्ट्रामध्ये परत आता आलं आता परत विदर्भाच्या लोकांनी सांगितलं की आम्हाला वेगळं पाहिजे मग कोकण म्हणतील खानदेश म्हणजे आपले देश राज्याचेच किती तुकडे होतील बघा ना इकडे जसं मोकळ फिरतो प्रत्येक पासपोर्ट या चॅनेलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल ऐकॉन दाबायला विसरू नका